नमस्कार, मी सुशांत शेलार, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा कार्यकारिणी सदस्य आणि यंदा 100रावं नाट्यसंमेलन होत आहे आणि त्या नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून नाट्यकलेचा जागर स्पर्धा महोत्सव, ज्याच्यामध्ये एकांकिका स्पर्धा, बालनाट्य स्पर्धा, नाट्यसंगीत पद गायन स्पर्धा, नाट्य छटा स्पर्धा, एकपात्री स्पर्धा, नाट्य अभिवाचन स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन महाराष्ट्रात केलं जाणार आहे. तेव्हा आपल्या जवळच्या नाट्य परिषदेच्या शाखेशी संपर्क साधा आणि या स्पर्धांमध्ये सहभागी व्हा. हा पहिल्यांदाच अभिनव असा प्रयोग नाट्य परिषदेच्या वतीनं केला जातोय आणि तुम्हा सगळ्या प्रायोगिक कलाकारांसाठी, सगळ्याच क्षेत्रात काम करणारे जी कलाकार मंडळी आहेत त्यांना एक उत्कृष्ट असं रंगमंच उपलब्ध करून देण्याचं काम नाट्य परिषदेने केलेलं आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की नाट्यसंमेलनाला उपस्थित राहाच, पण या नाट्यकलेच्या जागरमध्येही सहभागी व्हा. आम्ही तुमची वाट बघतोय.